निसर्गानं जीवसृष्टीला जन्माला घालताना त्यांच्या अन्न आणि निवाऱ्याची निसर्गतःच सोय करून ठेवलेली असते. या निसर्गातील विविध प्राणीमात्रांचं आणि त्यांच्या नैसर्गिक अधिवासाचं संरक्षण करणं हे मानवाचं आद्य कर्तव्य आहे. महाराष्ट्रातील काही ठराविक भागात विशिष्ट झाडांची, गवतांची लागवड करण्यात येते, ती मुख्यत्वे त्यावर निर्भर असणाऱ्या विशिष्ट प्राण्यांच्या प्रजातींसाठी. अशाच प्रकारे नाशिक जिल्ह्यातील ममदापूर राखीव क्षेत्र हे विविध प्रकारच्या गवत प्रजातींच्या लागवडीसाठी ओळखलं जातं. हे संवर्धन राखीव क्षेत्र नाशिक जिल्ह्याच्या येवला तालुक्यातील ममदापूर, राजापूर, खरवंडी, देवदरी, सोमठाण जोश या परिसरात पसरलेलं आहे. या ठिकाणी वडपाटी गवताबरोबरच डोंगरी गवत, मद्रास अंजन गवत, हेमाटा गवत, धामण गवत, दशरथ गवत, मार्वेल गवत अशा विविध गवतांच्या प्रजाती आढळून येतात. त्या माध्यमातून येथील संपूर्ण सजीव सृष्टीचं संवर्धन केलं जातं.
नाशिक वनवृत्तातील वनपरिक्षेत्र येवलामधील ममदापूर संवर्धन राखीव हे काळविटांसाठी प्रसिद्ध आहे. 24 जून 2014 रोजी ममदापूर संवर्धन राखीव 5445.96 हेक्टरवरती घोषित झालेले आहे. ज्यावेळेस संवर्धन घोषित केलं त्यावेळेस काळविटांची संख्या एक 2,500 ते 3 हजारापर्यंत होती. त्यानंतर संवर्धन क्षेत्रातील विविध प्रकारचे प्राणी पक्षी पण या भागात आढळतात. 2020-21 या सालामध्ये काळविटांना सकस आहार मिळावा म्हणून गवती कुरण तयार करण्यात आले. या गवती कुरणामध्ये विविध प्रकारच्या म्हणजे बहुवार्षिक गवत प्रजाती आहे. त्यामुळे कन्झर्वेशन क्षेत्रामध्ये गवताची संख्या वाढून बायोडायव्हर्सिटी म्हणजे जैवविविधता वाढली. त्यामुळे काळविटांच्या संख्येत वाढ झाली. आज थर्मल ड्रोनच्या साहाय्याने जो सर्वे केलेला आहे त्यामध्ये काळविटांची संख्या एक 6 ते 7 हजारापर्यंत दिसून येते आणि विविध प्रकारचे पक्षामध्ये वाढ झाली. ममदापूर संवर्धन राखीवमध्ये जे दोन प्रकारचे ब्लॅकबर्ड आढळतात, त्यामध्ये एक राजपुताना आणि एक सबकाबरा, हे जे भारतामध्ये दोन प्रकारचे काळवीट आढळतात ते या भागात आपल्याला पाहायला मिळतात. ममदापूर संवर्धन क्षेत्र हे सहलीसाठी आणि पर्यटनासाठी अतिशय उत्तम आहे.
वडपाटी गवत हे मातीचं संरक्षण करण्यात, मातीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढवण्यात आणि जैवविविधता अबाधित राखण्यात महत्त्वपूर्ण कार्य करतं.
ममदापूर राखीव क्षेत्रातील हे गवत प्राणी संवर्धनाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वपूर्ण ठरलंय. ममदापूर राखीव क्षेत्रातील दाट विस्तारलेल्या वडपाटी गवतामुळे इथे नीलगाय, हरिण याप्रमाणेच काळविटांसारखे वन्य प्राणी देखील मुक्तपणे वावरतात. या वन्य प्राण्यांचं मुख्य अन्नस्रोत असलेलं हे गवत पर्यावरणाचंही संरक्षण करतं. असं सृष्टी सौंदर्यानं नटलेलं वन्यजीवांचं हक्काचं आश्रयस्थान ममदापूर एक आदर्श स्थान ठरलंय. ममदापूर संवर्धन राखीव क्षेत्रातील निसर्ग सौंदर्य, वडपाटी गवताची गुणवत्ता आणि प्राण्यांचा नैसर्गिक अधिवास कायम टिकून राहावा यासाठी वनविभाग कसोशीनं प्रयत्न करतोय. वडपाटी गवताच्या सौंदर्यामुळे आणि वन्यप्राण्यांच्या वाढत्या संख्येमुळे ममदापूर राखीव क्षेत्र पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्र ठरलंय. जंगलातील सौंदर्य आणि दुर्मिळ प्राणी दर्शन अनुभवण्यासाठी इथं पर्यटकही गर्दी करतात. या परिसरात प्रामुख्यानं आढळून येणाऱ्या काळवीट प्राण्यांची कायमस्वरूपी वस्ती असल्यामुळं पर्यटक येथे 12ही महिने भेट देऊ शकतात.
वनक्षेत्र येवला प्रादेशिक ममदापूर संवर्धन राखीव वन या ठिकाणी काळवीटसाठी तसेच तरस, लांडगा, नीलगाय, खोकर, सायळ व इतर वन्यजीव व विविध प्रकारचे पक्षी पाहायला मिळतात. पर्यटनासाठी ममदापूर संवर्धन राखीव वनक्षेत्र हे उत्तम प्रकारे आहे. पर्यटकांना या ठिकाणी आपल्या भारतामधील जे प्रामुख्याने असलेलं काळवीट हे चांगल्या प्रकारे आपल्याला अभ्यासासाठी किंवा आपल्याला नवीन काही शिकण्याच्या दृष्टीने पाहायला मिळतील.
या प्रकल्पापर्यंत रेल्वे मार्गानं जायचं असल्यास नाशिक हे जवळचं रेल्वे स्टेशन आहे. अथवा स्वतःच्या वाहनानं जायचं असल्यास नाशिकपासून हा प्रकल्प 127 किलोमीटर अंतरावर आहे. वनविभागाच्या ममदापूर राखीव क्षेत्रानं वन्य प्राण्यांबरोबरच पर्यावरण संगोपनात आणि पर्यटनाच्या क्षेत्रात एक अनन्यसाधारण कार्य केलंय. तेव्हा या माळरान परिसराची राखण करून वन्य पशूंच्या नैसर्गिक अन्नसाखळीला अबाधित ठेवण्याकरता वनविभागाला सहकार्य करूया.